Hiii सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आज शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलवर. तर मी आज घरीच पनीर बनवणार आहे आणि मी तुम्हाला रेसिपी दाखवते. सर्वांना येतेच, पण मी पण कशी बनवली हे दाखवते.
तर <clears throat> मी इथे 1 लिटर दूध घेतलं आहे. आता हे दूध गरम करूया आपण. आता इथे हे मस्त उकळी आले. आता याच्यामध्ये आपण हळूहळू लिंबूचा रस, इथे मी इथे 1 लिंबूचा रस घेतला आहे, एका लिंबूचा. आता मी इथे पहिला 1 चमचा टाकते, 2 चमचा, आणि हे व्यवस्थित असं आपण इथे पूर्ण 1 लिंबूचा रस टाकलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं लिंबू टाकल्यानंतर व्यवस्थित पाणी वेगळं झालेलं आहे आणि आपलं पनीर वेगळं झालेलं आहे आणि मस्त झालं आहे बघा. तर आता हे ना मी एक सुती कपडा घ्यायचा, सुती मीन्स कॉटनचा एक कपडा, छोटंसं रुमाल घ्यायचा आणि आता हे पनीर जे आहे ना ते वेगळं आपण काढून घेऊया एका कपड्यामध्ये ते पूर्ण निथळून घेऊया. तर इथे मी एक छोटंसं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यावर हा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. मी ते स्वच्छ घेतलेला आहे कॉटनचा कपडा. आता हे ते जे पाणी आहे तर ते हळूच ओता कपड्यावर, कारण मला थोडंसं हातावर उडालं होतं, मी पटकन टाकलं तर तुम्ही जरा खबरदारी घ्या टाकताना. तर हे व्यवस्थित आता पाणी वेगळं करायचं आहे आणि हे पनीर जे आहे ते वेगळं करायचं आहे. आता हे जे आपलं आलेलं आहे ना याच्यावरून भरपूर रेसिपी होतात. हे जे पनीर निघालं आहे तर ही तुम्हाला जर याच हे जे पनीर काढलं आहे ना याच पनीरनी मी बर्फी पण बनवलेली, त्याला कलाकंद म्हणतात, म्हणजे milk cake. तर जर तुम्हाला त्याचीही रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा, मी नक्की करून दाखवेन तुम्हाला. आणि आता हे जे आपण घेतलं आहे तर पाणी पूर्ण आपण हे गाळून घ्यायचं आहे. गरम असतं तर व्यवस्थित हळूवारपणे ते आणि आता हे भरलं होतं पूर्ण म्हणून मी पटकन उचललं. तर जरासा मोठा स्टोव घ्या तुम्ही की जेणेकरून ते व्यवस्थित निथळता येईल पाणी. तर आता इथे मी पूर्ण पाणी निथळलं आणि आता मी थंड पाण्याने हे पूर्ण धुणार आहे पनीर, म्हणजे त्यातला जो लिंबाचा वगैरे स्वाद असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. तर मी थंड पाण्याने आता हे धुवून घेते पनीर. आणि आता हे धुवून घेतल्यावर पण मी हा कपडा जो आहे तो पूर्ण घट्ट करणार आणि त्यातलं पूर्ण पाणी जे आहे ते काय करणार, काढून टाकणार.
आता यावेळेस तुम्ही जेव्हा हे पाणी काढता तर त्याच्यानंतर तुम्हाला जर या पनीरला, आता मी हे गोलच आकार दिला, पण तुम्हाला जसं स्क्वेअर आकार असतो तशा आकारात बनवायचं असेल तर हे जे आहे ना ते थोडंसं पनीर दाबून त्याला त्याच्यावर काहीतरी असं जाड असं ठेवायचं, म्हणजे तो आकार तसाच येईल त्याचा. आणि पनीर मी आता ठेवते फ्रीजमध्ये थोडंसं त्याचं घट्ट होण्यासाठी. तोपर्यंत मी इथे घेतलेला आहे कांदा, 2 कांदे मोठे घेतलेले आहेत आणि एक टमाटर घेतलेला आहे. तर कांदा हा मी व्यवस्थित भाजून घेते, एकदम सोपा आहे. मी पनीर मसाला करत आहे घरगुती पद्धतीनेच. आणि आता तो कांदा चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकत आहे टमाटर, एक जो घेतलेला मोठाच होता. आता हे व्यवस्थित ना थोडंसं असं पाणीसर झालं पाहिजे, त्याच्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते. आणि मीठ टाकल्यानंतर ना पुन्हा हलवून घेऊया आपण. आणि त्याच्यानंतर मी इथे लसूण आणि अद्रक अख्खेच घेतलेले आहेत, तर ते पण मी याच्यात टाकते, व्यवस्थित भाजते त्याच्यासोबत आणि त्याला ना थोडंसं शिजून देते झाकण ठेवून, म्हणजे ते एकदम मऊ मऊ होईल कांदा टमाटर वगैरे आणि आलं लसूणचा स्वाद त्याच्यामध्ये मिसळेल. तर तुम्ही बघू शकता त्याला थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. आता हे जे आहे ना हे जे आहे मिश्रण ते आता आपण काय करूया, ग्राइंड करून घेऊया पाणी न टाकता. आणि पाणी न टाकताही खूप छान पातळ पेस्ट होते त्याची, तर ही याची पेस्ट करून घेऊया. मी फक्त हे एवढंच घेणार आहे, याच्यात खोबरं गरम मसाला वगैरे काहीच घेतलेला नाही आहे. तर जोपर्यंत आपण इथे पुढे जाऊया, जरी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलवर, तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर like करा आणि कमेंटही करा आणि तुम्ही सबस्क्राईब करता त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर आता आपण पुढची स्टेप बघूया. आता मी आपलं पेस्ट झालेली आहे करून, तर मी आता कढईमध्ये तेल टाकते आणि या तेलामध्ये मी पेस्ट टाकत आहे जी आपण ग्राइंड केलेली होती, कांदा टमाटर आणि आलं लसूणची आलं लसूण. आता ही पूर्ण तेलात मी भाजत आहे, तेलात फ्राय करायची, तेल सुटेपर्यंत चांगली भाजून घ्यायची, कच्ची ठेवायची नाही. तेल वेगळं झालं मसाल्यातून तसं आपण ती भाजून घेऊया. तर ती भाजते तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते आपलं पनीर हे रेडी आहे, खूप छान होतं. मी इथे तुम्हाला सांगत आहे 50 रुपयाचं मी 1 लिटर दूध घेतलं आणि त्या दुधाचं किती पनीर होतं ते मी दाखवते तुम्हाला. आता हे एवढं पनीर झालेलं आहे बघा.
आणि हा मलाईदार पनीर आहे. आपण जे डेअरीतून घेतो ना तर त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर वगैरे मिक्स करतात, तर हे जे आपण घरी बनवतो ना ते एकदम मलाईदार पनीर असतं. याची चव पण खूप छान लागते, भेसळ नाही. आपण जे घरी बनवतो त्याच्यात कधीच भेसळ नसते. तर तुम्ही पण कधी असं वाटलं तर आदल्या दिवशी पनीर करून ठेवा, दुसऱ्या दिवशी त्याची भाजी किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करू शकता. तर मला हे असंच बरं वाटतं, कारण हे जेव्हा आपण त्याचं भाजी वगैरे खातो ना तर प्युअर जी मलाईचं फ्लेवर असतं ना पनीरला, ते प्युअर फ्लेवर येतं. तुम्ही बघू शकता किती पनीर झालेलं आहे 50 रुपयामध्ये. आपण जर बाहेरून घेतलं तर आपल्याला महागच पडतं. तर हे खूप छान आहे, एकदम सोपी पद्धत आहे. बघा भरपूर झालेलं आहे 50 रुपयाचं आपलं पनीर. तर आपलं पनीर रेडी आहे. तर पनीर मसाला पण आपण रेडी करूया अगदी घरगुती पद्धतीने. आता हे तुम्ही बघू शकता तेल बाजूला सुटलं आहे बघा. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे चवीनुसार, हळद टाकत आहे. आता इथे लाईट गेली होती त्यामुळे ना मिरची पावडर पण मी टाकली होती, पण मला ते शूट करता नाही आलं. लाईटचा फार प्रॉब्लेम आहे, मी गावी आले तर. इथे हे जे टाकलेलं आहे तो किचन किंग मसाला आहे. किचन किंग मसाल्यानी पनीरची कोणतीही भाजी कराल तर खूप छान चव येते. तर आता हे व्यवस्थित आणखीन मिश्रण करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. पुन्हा आता तुम्ही बाजूला बघू शकता तेल सुटलं आहे. आता आपल्याला जर घट्ट हॉटेललाही थोडंसं घट्टपणा येण्यासाठी काय करायचं, थोडंसं बेसन घ्यायचं आहे. आता आपण मसाला बाजूला सारूया आणि तिथे साईडला ना थोडंसं बेसन घेऊया. मी एक मोठा चमचा बेसन घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या पनीरला घट्टपणा येईल आणि चवही खूप छान लागते. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं साईडला, म्हणजे बेसनचा कच्चापणा जरा जाऊन द्यायचा, व्यवस्थित भाजायचं. तर हे भाजल्यानंतर आपण मसाल्यात मिक्स करूया आणि हे पूर्ण मसाल्यातही मिक्स करून व्यवस्थित आपण ते मिश्रण थोडंसं फ्राय करून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्हाला जर थोडीशी गरम मसाल्याची पूड टाकायची असेल तर तीही टाकू शकता. इथे मी गावी असल्यामुळे इथे काही अवेलेबल नाही आहे, तर याच्यामध्ये ना मी कसुरी मेथी पण टाकते. तर कसुरी मेथी नाही आहे म्हणून मी हे आपलं घरगुती जे होतं त्याच्यात केलं. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला जसं पातळ पाहिजे, ग्रेव्ही कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आम्हाला जरा म्हणजे जास्त होते माणसं म्हणून मी थोडंसं पाणी जास्त टाकलं, पण तुम्ही पाणी कमी टाकून ते असं घट्ट टाईप पण करू शकता. आता आपलं उकळी आलेली आहे मसाल्याला, पनीर मसाल्याला. याच्यामध्ये ज्याच्याशिवाय मसाला अपुरा आहे ते पनीर टाकूया.
आणि पनीर टाकल्यानंतरही इथे आपण 5 मिनटं थोडीशी उकळी आणून देऊया. आणि तुम्ही बघू शकता ते पनीर तुम्ही दिसूनच कळतं की ते किती मलईदार आहे, कारण नॉर्मली आपण हॉटेलमध्ये खातो ना ते थोडंसं म्हणजे बोलतात ना थोडंसं जाड लागतं पनीर, हे एकदम सॉफ्ट आहे, अगदी खाल्ल्यावर विरघळत होतं. तर तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा. याच्यावर मस्त हिरवी कोथिंबीर मी टाकलेली आहे. सॉरी मी इथे डिश दाखवत नाही आहे प्रेझेंटेशन, कारण इथे लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे, पण ही खरंच खूप टेस्टी झाली होती. तुम्ही नक्की ही पनीर मसाला रेसिपी घरी बनवा आणि ते पण घरी पनीर करा आणि बनवा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली रेसिपी. आणि तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि असेच सपोर्ट करत राहा. Thank you.